निवडणूक अधिकाऱ्यांनी सरकारी यंत्रणा वापरून आमचा विजय हिरावून घेतला. शिवसेना ठाकरे गटाच्या वायकरांच्या विजयावर आक्षेप. 2 दिवसात हायकोर्टात याचिका दाखल करणार. जास्त जागा मागितल्या तर त्यात चूक काय, नाना पटोलेंचे वक्तव्य. काँग्रेस विधानसभेला 100 पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता. सध्या तरी विधानसभा लढण्याची इच्छा नाही, पंकजा मुंडेंची एनडीटीव्हीला खास मुलाखत. राज्यात जास्तीत जास्त लक्ष देण्याची इच्छा. अतुल सावे आणि भागवत कराड लक्ष्मण हाकेंच्या भेटीला मनधरणीचे प्रयत्न फोल. मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्याचे आश्वासन. पश्चिम बंगालमध्ये रेल्वेचा मोठा अपघात. सुपर एक्सप्रेसला मालगाडी धडकली, 9 जणांचा मृत्यू. भाजपच्या कोर कमिटीची उद्या तातडीची बैठक. फडणवीस, बावनकुळे, दानवे आणि विनोद तावडेंना पाचारण. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 19 आणि 20 जूनला नाशिक दौऱ्यावर, कोर कमिटीची बैठक घेणार. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिपद मुक्तीचा निर्णय आठवडाभरात होणार, सूत्रांची माहिती. फडणवीसांच्या निर्णयानंतरच राज्यात मंत्रिमंडळ विस्तार. केंद्रात मंत्रिपद मलाच मिळणार, प्रफुल्ल पटेलांचं गोंदियात वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंत्रिपदावरून रस्सीखेच असल्याची चर्चा. सुनेत्रा पवारांच्या एंट्रीनं ट्विस्ट. मविआचा संभाव्य फॉर्म्युला एनडीटीव्ही मराठीच्या हाती. काँग्रेस 100 ते 105 जागा, ठाकरे गट 90 ते 95 जागा, तर शरद पवार गट 80 ते 85 जागा लढण्याची शक्यता. राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होण्यास आणखी 2 दिवस प्रतीक्षा करावी लागणार. 19 जूनपासून कोकणात पावसाचं दमदार पुनरागमन अपेक्षित.